जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील डामरखेडा पूल व तिखोरा पूल बंद असल्यामुळे नागरिकांच्या गैरसोयीची त्वरित दखल घेण्याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयातील निवासी उपजिल्हाधिकारी यांना शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व त्यांच्या शिष्टमंडळाने दिले आहे. निवासी उपजिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार, नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील डामरखेडा व तिखोरा पूल मागील अनेक महिन्यांपासून मोठ्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. शहादा, तळोदा व नंदुरबार तालुक्यातील व इतर राज्यातील नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे हे पूल आहेत. यामुळे शाळकरी मुलांसाठी सुरू असलेली बससेवा तसेच परिसरातील व्यावसायिक यांच्या माल वाहतूक सारख्या सेवांवर मोठा परिणाम झाला असून सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड आर्थिक व वेळेचा फटका बसत आहे. तसेच शहादा, तळोदा व नंदुरबार तालुक्यातील ऊस, पपई, केळी, मिरची व इतर फळपिके उत्पादक शेतकऱ्यांचा काढणीचा हंगाम सुरू होत आहे. अशातच डामरखेडा पूल व तिखोरा पूल नादुरुस्त असल्याने त्याचा वापर जड वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या संबंधित कारखान्याला ऊस पोहोचवणे तसेच इतर राज्यांमध्ये शेतमालाची वाहतूक करणे जिकरीचे होणार असून आर्थिकदृष्ट्या देखील परवडणारे नाही. तळोदा, शहादा, नंदुरबार या तीनही तालुक्यात मोठ्या प्रमाणात या पिकाची लागवड केली जाते. येत्या आठ ते दहा दिवसात या पिकांची काढणी सुरू होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे ऊस उत्पादक सभासदांना परिसरातील समशेरपूर साखर कारखाना व परिसरातील खांडसऱ्या येथे ऊस पोहोचविण्यासाठी खूप मोठा खेद होणार आहे. तसेच परराज्यात विक्रीसाठी जाणाऱ्या पपई, केळी व मिरची सारख्या शेतमाल विक्रीस देखील अडथळा निर्माण होत आहे. त्यासोबत विद्यार्थी व पालकांना बससेवा विस्कळीत झाल्यामुळे प्रचंड आर्थिक फटका बसत आहे. या सर्व परिस्थितीमुळे नागरिक, शेतकरी आणि विद्यार्थी यांच्यात प्रचंड रोष निर्माण झालेला असून यावर त्वरित उपाययोजना न केल्यास मोठ्या स्वरूपाचे आंदोलन देखील होण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाने संबंधित बांधकाम विभागातील अभियंत्यांकडून यावर उपाययोजना करण्यात याव्यात व दोन्ही पूल लवकरात लवकर दुरुस्ती करून किमान शेतकऱ्यांसाठी व विद्यार्थ्यांसाठी तात्पुरत्या स्वरूपात शेतीमाल व बससेवा जाण्यासाठीची व्यवस्था करावी. तसेच डामरखेडा, तिखोरा आणि प्रकाशा पुलांवर पडलेले खड्डे लवकरात लवकर दुरुस्ती करण्याचे देखील आदेश संबंधित विभागाला द्यावेत, अशी मागणी निवासी उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, सत्यानंद पाटील, दिलीप पाटील, तुषार गोसावी, संजय चौधरी, कपिल पाटील यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही शहादा, तळोदा आणि नंदुरबार तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या वतीने अ, कलेक्टर ऑफिसमध्ये एक निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. कलेक्टर मॅडम इथं नसल्यामुळे आम्ही निवासी जिल्हाधिकारी श्री हरीश भांबरे साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमचं निवेदन असं आहे की जो तिखोऱ्याचा आणि डामरखेडा येथील जो पूल आहे, या पुलाची नादुरुस्ती असल्यामुळे जड वाहनांसोबत बसेस जे विद्यार्थ्यांची अ, वाहतूक करतात त्यांचीसुद्धा या पुलावरून अ, बंदी करण्यात आलेली आहे. लवकरच ऊस काढणीचा हंगाम सुरू होणार आहे, पपईचा हंगाम सुरू होणार आहे, मिरचीची, कापसाची सारख्या पिकांची वाहतूक सुरू होणार आहे आणि जर हा पूल सुरू झाला नाही किंवा दुरुस्त झाला नाही तर संपूर्ण फेरा म्हणजे जवळपास सत्तर किलोमीटरचा फेरा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचा माल जेव्हा ते कारखान्यावर आणतील किंवा नंदुरबार तालुक्यातील शेतकरी जेव्हा त्यांचा पपई असेल, मिरची असेल, ही जेव्हा अ, उत्तर भारतात जाईल तेव्हा फार मोठा वाहतुकीचा खर्च हा शेतकऱ्यांना सोसावा लागणार आहे. विद्यार्थ्यांना आत्ताच त्यांना त्यां प्रवास अ, महाग झालेला आहे. अशी सगळी परिस्थिती असताना प्रशासनाने किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असतील, ज्यांची जबाबदारी हा पूल पूर्ण करण्याची होती, यांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष याकडे दिलेलं नाही. तीन वर्षापूर्वी देखील आम्ही आंदोलन केलं. किरकोळ डागडुजी केल्यानंतर अपेक्षा अशी होती की हा पूल दुरुस्त होईल, परंतु दुरुस्त पण झाला नाही, नवीन पूलही तयार झाला नाही आणि आता हंगाम सुरू होणार आहे. अशात जर कधी वाहतूक बंद झाली तर फार मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं आणि परिसरातील नागरिकांचं होणार आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही विनंती केलेली आहे की लवकरात लवकर बांधकाम विभागाने हे अ, तिखोऱ्याचा पूल असेल किंवा डामरखेड्याचा पूल असेल किंवा प्रकाशा येथील ज्या पुलावर डागडुजी करायची ती त्वरित लवकरात लवकर करावी आणि शेतकऱ्यांसाठी तरी कमीत कमी त्यांच्या माल वाहतुकीसाठी त्यांनी तो पूल खुला करावा. तसं न केल्यास शेतकऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रोष तयार होईल. जेव्हा आर्थिक भार शेतकऱ्यांवर येईल तेव्हा या रोषाचं रूपांतर आंदोलनामध्ये होऊ शकतं आणि म्हणून प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे की आपण लवकरात लवकर हा पूल दुरुस्त करावा आणि शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर अतिरिक्त भार येणार नाही याच्याकडे लक्ष द्यावं, हीच विनंती आम्ही कलेक्टर साहेबांना केलेली आहे. धन्यवाद.